नमस्कार असं म्हणतात की पुरुष म्हणजे सर्व माऊली इथे जमलेले सर्व माऊली आणि सर्व सावित्री जिच्यामुळे मी आज उभी आहे अशी माझी आई सर्वांच्या जर्नी मी हे नाटक समर्पित करते तर तुम्ही वऱ्हाड निघाल्या लंडनला हे एकपात्री नाटक ऐकलं असेल तर विदर्भ शिकायला होता आणि तिथे त्याला लंडनच्या मुलीवर लग्न करायचं असतं म्हणून तो घरी येऊन आपल्या पप्पांना विचारतो बाप का आहे मिस्टर जॉन जॉन राय का घरात कोण असेल तर पाठवून दे तेवढं तुझी बायक

सगळं तर मीच करते पण बोलून दाखवत नाही आपला स्वभाव नाही तसा हिवाईचा स्वभाव कसा आहे घरात काय चांगलं झालं माझ्या झालं झालं काय चांगलं झालं माझ्या झालं अग काय गेलं अशी तुला सांगतो सुशे आपल्याकड सत्यनारायण झाला ग सत्यनारायण अगं झाला की नाही अशी काय थबड करून बघते एकतर हा तरी म्हण नाहीतरी म्हण आणि हा सत्यनारायण झाला तर बाई

Bueno, entonces ya